ऍक्शन.
कधी या माणसाला सांगितले टायमावर आलाय हा माणूस. किती वेळ झालं वाट बघते मी, कोणत्याच बाजूने दिसा नाही अजून पण. आता येऊ दे, सांगतेच ह्याला मी जरा.
हा वहिनी.
एवढा उशीर असतोय?
उशीर ना ते झाला थोडा, जरा ग्रामपंचायतीत काम होतं ना.
तुमचं नाही हे कायमचंच आहे बरं का असं. कधी बोलवलं टायमावर आलेत असं कधीच नाही.
अहो तसं अहो ग्रामपंचायतीने ना सगळ्या गावातलं जुनं बल्ब काढायला लावलं, नवीन बल्ब बसवल्यात गावात.
पंचायत मध्ये ना?
हा.
किती वेळा सांगितले ते पंचायतचं काम सोडून द्या आणि आमच्या बंगल्यावर या कामाला, तर ते नाही तुम्हाला जमत. हा.
अहो तसं नाही, मस्त तुमचा बंगला मोठा आहे, तुमचं मन मोठं आहे, पण आमचं बारीक आहे ना.
काय?
आमचे जात बारीक, गरीब माणसं हे. हा तुम्ही बोलावलं तेव्हा मी आलोय ना.
गरीब माणसं आहे. हा, तुम्हाला एवढे पैसे देते, हा यायला जायला देते, तुमचे घरचे राशन भरते, हा पोरं तुमची शाळेत टाकते, तरी तुमचं असंच का?
नाही मग तुम्ही माणसं ते तुम्हाला देतो ना, तुम्ही माणसं ते करतो ना.
हा तुम्ही का वेळ देत नाही मला?
हा तुम्ही म्हणीन ते मी करतोय. हा
दरवेळेस असंच का?
बरं.
दरवेळेस मी इतका वेळ वाट बघायची आणि इथं थांबायचं रोडला तुमच्यासाठी, आणि मग तुम्ही आल्याच्या नंतर मी जायचं. हा
नाही नाही, एवढ्या वेळेस घ्या समजून, परत नाही असं व्हायचं. तुमच्या आधी मी येऊन थांबत जाईन.
तुम्ही आहे ना आता ते ग्रामपंचायतचं काम सोडायचंय आणि बंगल्यात येऊन काम करायचंय, कळलं?
मामा आहे ना तिकडे बंगल्यावर तुमच्या कामाला.
असू द्या मामा, मामा असला तर काय झालं, मामाच्या गपचूप तिथं भेटता येईन की बंगल्यावरती.
अहो तुम्ही इथं बोलत बसण्यापेक्षा मालकीन बाई तुम्हाला बघून कुणी आडबाजूला चला.
हा हा जाऊ आपण.
जे पाहिजे ते देतो ना तुम्हाला.
देणार ना नक्की?
हा तुम्हाला काय पाहिजे ते घ्या.
नक्की देणार ना आता ह्या वेळेस?
हा देतो म्हणले हो.
चला मग.
काय पाहिजे नक्की तुम्हाला?
चला की तुम्हाला सांगते मी.
हा बस चला.
चला.
मालकीन बाई कोणी बघन.
चला, कोण नाही बघत, पटकन चला.
चला.